लातूर दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन गांधी चौक हद्दीमधील बसस्थानक व गंजगोलाई परिसरामध्ये एक तरुण लाल रंगाच्या मोटार सायकलवर बंदूक आणि लोखंडी कोयता घेऊन सार्वजनिक ठिकाणी दहशत माजवत आहे, अशी माहिती मिळताच वरिष्ठांचे मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक सुनील रेजितवाड, पोलीस स्टेशन गांधी चौक लातूर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस स्टेशन गांधी चौकचे पोलीस अधिकारी व अंमलदार तात्काळ सदर ठिकाणी पोहोचून एका तरुणाला ताब्यात घेतले. त्याच्याकडे एक छऱ्याची बंदूक व एक लोखंडी कोयता मिळाले. सदरील तरुणाचे नाव फारुख इब्राहिम शेख, वय छत्तीस वर्ष, राहणार वीरहनुमंतवाडी, कव्वा नाका असे आहे. सदर तरुणाने त्याच्याजवळील यामाहा आर पंधरा या मोसावर बसून हातात छऱ्याची बंदूक व कमरेला असलेला लोखंडी धारदार कोयता बाळगून घेऊन सार्वजनिक ठिकाणी दहशत माजवत असताना मिळून आल्याने पोलीस ठाणे गांधी चौक लातूर येथे गुन्हा नंबर चारशे बत्तीस छेद पंचवीस कलम दोनशे सत्तर बी एन एस चार पाच आर्म ॲक्ट एकशे पस्तीस बी पी एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कामगिरी पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक श्री मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर समीरसिंह साळवे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे गांधी चौकचे पोलीस निरीक्षक सुनील रेजितवाड यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक गणेश चित्ते, अमर केंद्रे, निखिल पवार, पोलीस अंमलदार रविसन जाधव, संतोष गिरी, सचिन चंद्रपाटले, शिवा भाडुळे, बेंबडे यांनी केली आहे.
Press the bell icon. Never miss an update.